मुंबईकरांची रोजचीच धावपळ सुरू होती आणि अचानक बंदुकीच्या गोळ्यांचा आवाज आला. कांदिवलीतल्या charkop मध्ये भर दिवसा तरुण बिल्डरवर हल्ला झाला. फ्रेंडी दिलीमा भाई जखमी झाला. कांदिवली हादरलं. नेमकं काय घडलं? व्यवसायाचा खेळ की गुन्ह्याची दहशत? पाहुयात या व्हिडिओमध्ये खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात Prahaar Newsline. मुंबईकरांचा दिवसच धकाधकीने सुरू होतो. त्यातच गोळीबाराच्या घटना घडल्या की मुंबईकरांची धडधड वाढते. अशीच गोळीबाराची घटना घडली आहे ती कांदिवलीत. दुपारचे 2 वाजले होते. charkopच्या बंदर पाखाडी पेट्रोल पंपासमोर फ्रेंडी दिलीमाभाई हे तरुण बांधकाम व्यावसायिक कारमध्ये आरामात बसले होते. त्यांच्या ध्यानीमनी नसताना अचानक दोघांनी त्यांच्यावर गोळीबार केला. बाईकवरून आलेल्या या तरुणांनी हेल्मेट घातलं होतं. त्यांनी 2-3 राऊंड फायर केलं. फ्रेंडी यांच्या पोटात 2 गोळ्या घुसल्या. फ्रेंडी भाई रक्ताच्या थारोळ्यात पडले. मात्र स्थितीतही त्यांनी धैर्यानं स्वतःच कार चालवून बोरिवलीच्या ऑस्कर हॉस्पिटलमध्ये पोहोचले. आता आयसीयूत आहेत. शस्त्रक्रियेनंतर धोका टळलेला नाहीये. गोळीबाराची घटना घडल्याचं कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. charkop पोलीस आणि क्राईम ब्रँच यांनी तपासाची चक्र फिरवली. गोळीबाराचा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. आरोपीचे चेहरेही कैद झाले. या आरोपींना लवकरात लवकर बेड्या ठोकू असं आश्वासन पोलीस उपायुक्त संदीप जाधव यांनी दिलंय. तसंच फॉरेन्सिक टीमही कामाला लागली आहे. तर दुसरीकडे धमक्या येत होत्या, पण पोलीस काय करणार असं म्हणत फ्रेंडीच्या नातेवाईकांनी संताप व्यक्त केलाय. मुंबईकरांना गोळीबार नवा नाहीये. आज मुंबई, पुणे, ठाण्यात बिल्डर्सची संख्या वाढते, कोट्यावधींची उलाढाल होते आणि गुन्हेगारीचं प्रमाणही वाढतंय. 2025 मध्ये 12 बिल्डर्सवर हल्ले झाले. त्यात 3 खून, धमक्या, अपहरण, झोपडपट्टी पुनर्विकास योजनांमधील वाद ही मुख्य कारणं. फ्रेंडींच्या केसमध्येही झोपडपट्टी पुनर्वसन प्रोजेक्ट आणि आर्थिक वादाचा संशय आहे. या गोळीबाराच्या घटनेनंतर हे शहर स्वप्नांचं नाही, दहशतीचं झालंय का, असा प्रश्न उपस्थित करत नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे. व्यवसायाच्या नावाखाली सुरू असलेली गुन्हेगारी ठेचायला हवी असं मत अनेक मुंबईकरांनी व्यक्त केलंय. गोळीबाराच्या घटनेनं पुन्हा एकदा दहशत निर्माण झाली आहे. कुणीही येतो आणि कुणालाही मारतो, कायद्याचा धाक राहिलेला नाही. अशा घटनांना वेळीच आवर घातला पाहिजे, अन्यथा आज फ्रेंडी भाई तर उद्या अन्य कुणी व्यावसायिक बळी ठरू शकतात. त्यामुळे आरोपींना तात्काळ पकडणं आणि कठोरातील कठोर शिक्षा करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण अशा गोळीबाराच्या घटना जोपर्यंत थांबत नाहीत तोपर्यंत मुंबईकरांच्या मनातील भीती दूर होणार नाहीये. त्यांच्या काळजात गोळीबाराचा आवाज येतच राहील. मात्र मुंबईकरांनो, तुम्ही मुंबई पोलिसांवर विश्वास ठेवा, तसंच तुम्ही सतर्क राहा, सुरक्षित राहा. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.